मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, नमस्कार, जय शिवराय. खरं तर आज ज्या विषयावर बोलण्यासाठी आलेलो आहे तो विषय फक्त आणि फक्त गावखेड्यामध्ये राहणाऱ्या, या जगाची भूक भागवणाऱ्या, जगाचा पोशिंदा म्हणून फक्त चर्चेमध्ये ज्याचा उल्लेख केला जातो त्या शेतकऱ्याबद्दल मी चर्चा करायला आपल्या समोर आलोय. म्हणजे 18 विश्व दारिद्र्य घेऊन दुष्काळ पडला तर प्रचंड दुष्काळामध्ये शेतकरी जगतोच. पावसाळा आला आणि प्रचंड पाऊस पडला तरी ओल्या दुष्काळामध्ये सुद्धा शेतकरी जगतोच. अवकाळी पाऊस आला, अजून वेगळी वेगळी वादळ आली तरी शेतकरी भक्कमपणे उभं राहून ते सगळं कसं अजून ताकदीनं संसाराची घडी बसवता येईल या प्रयत्नामध्ये शेतकरी असतोच. मग तो कधी कर्ज काढून मुलांच्या शिक्षणासाठी असेल, शेतीच्या पेरणीसाठी असेल, काही जनावरं गुरंढोरं घ्यायची असतील त्याच्यासाठी असेल, किंवा मुलाबाळांचं शिक्षण असेल, कुठल्याही कारणासाठी शेतकऱ्याकडे दुसरा सोर्स नसतो. एखाद्या शेतकऱ्याने सुंदर कांदा लावला, मोठा कांदा आला आणि मार्केटमध्ये भाव नसेल. साधंच उदाहरण आहे, सकाळीच घरी कांदे आणले, मोठा कांदा होता 20 रुपये किलोने. काळजात धस्स झालं. मी म्हणलं की काय त्या शेतकऱ्याला मिळालं असेल. त्याच्यावर बायको अजून पुढचं म्हणाली, मला 20 रुपयांनी मिळालाय, ज्यांनी विकण्यासाठी जो आला होता तो त्यांनी 10 रुपयांनीच घेतला असेल, म्हणजे तिथं शेतकऱ्याला केवढ्याला पडला असेल. आणि एवढं सगळं होऊन तरी पण शेतकरी कधी झाडाला लटकतोय पण कुणाकडे भीक मागत नाही. संसार उद्ध्वस्त होतोय, त्याची लेकरं बाळं कसे जगतात माहित नाही. आणि आमचा राज्याचा कृषी मंत्री काय म्हणतोय? खरं तर कृषी मंत्री म्हणून माणिकराव कोकाटेंना त्या पदावर राहण्याची सुद्धा पात्रता नाहीये, लायकी नाहीये. चार टाळकी सोबत असतात, काही बोललं तरी ते दात काढत हे हे करत असतात. त्यांना बरं वाटावं म्हणून माध्यमासमोर आहेत, मीडिया समोर आहेत, तरी सुद्धा माणिकराव कोकाटे काय म्हणतात?
की शेतकरी साधं विचारलं की कर्जमाफी का होत नाही, का केली जात नाही? तुम्ही तर निवडणुकांमध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी करू म्हणून आश्वासन दिलं होतं, आता का तुमचेच नेते अजित पवार जे राज्याचे अर्थमंत्री आहेत का दिलेला शब्दापासून ते पळवाट शोधतायत, का ते कर्जमाफी करू शकत नाहीत? तर त्याच्यावर माणिकराव कोकाटे म्हणतात, काय तुम्ही शेतकरी कर्ज घेता, 2-5 वर्ष पैसे वापरता, शेतीमध्ये ती गुंतवणूक करता का, शेतीसाठी ते पैसे वापरता का? तर तुम्ही काय करता, पैसे मुलीचं लग्न असेल, साखरपुडा असेल, असल्या कार्यक्रमाला वापरता आणि वरून परत म्हणता शेतकरी कर्जमाफी कधी होणार आहे? म्हणजे एखादा कोकाटेला शेतकरी भेटला असेल त्याच्यावर कोकाटे तो उदाहरण देऊन मोकळा झाला. याच्या अगोदर सुद्धा पीक विम्याबद्दल असेच बेताल वक्तव्य याच माणसाने केलं होतं. तर यांचा नेता कोण? अजित पवार. ज्या अजित पवारांकडून काय अपेक्षा ठेवायच्या, जे धनंजय मुंडेंचा राजीनामा घेऊ शकले नाही, पुरावे द्या म्हणले पुरावे. ज्यावेळेस अख्खा महाराष्ट्र यांच्या विरोधात चाललाय असं ह्यांच्या लक्षात आल्यावर वेगळ्या पद्धतीनं खाल्लं, पण वेगळ्या पद्धतीनं हे करून त्यांना त्या राजीनामा कसा बसा द्यायला भाग पाडलं, द्यावा लागला. महाराष्ट्र म्हणत होता राजीनामा द्या. ज्या धनंजय मुंडेला अजित पवारांनी पाठीशी घातलं ते माणिकराव कोकाटेंना का घालणार नाही? शरद पवारांना ही लोक <clears throat> सोडून आली, त्यांची काहीतरी ह्यांना परतफेड नको का? बरं, सगळे एका माळेचे मणी आहेत. मी 2 मिनिट आज दिवसभर विचार करतो. मी बऱ्याच माध्यमांना सुद्धा माझी भूमिका पाठवली, तुम्ही पाहिलीच असेल. सकाळ फेसबुकला म्हणजे प्रसिद्ध झाली, लोकमत पेजला प्रसिद्ध झाली, मी माझ्या यूट्यूबला टाकली, फेसबुकला पण शेअर केली किंवा करणार आहे. पण म्हणलं अगोदर मला मनातलं लाईव्ह जे काही असेल ना ते स्पष्ट बोलायचंय. दुर्दैव काय आहे माहितीये का, कोकाटेंची हिंमत का झाली? पाशवी बहुमत मिळालंय, ज्याची पात्रता नव्हती ते पण निवडून आलंय. सगळी गडबड झाली, लोकांनीच मतदान केलंय, त्यांना असंच पाहिजे समजा. पण मी हे काय कुणाला मतदान केलं नाही, त्याच्यामुळे मला बोलणं गरजेचं आहे. म्हणजे जे कोकाटे त्या शेतकऱ्यांची आबरू काढतात आणि ज्या कोकाटेंनी कृषी मंत्री पदावर बसून अशा पद्धतीचं वक्तव्य करणं, अरे लोकांची घरं हडपली ना तुम्ही, तुमच्यावर गुन्हे दाखल झाले, तुम्हाला शिक्षा झाली 2 वर्षाची. गोरगरिबांची घरं ढापली म्हणून योजना तुम्हीच लाटल्या म्हणून तुमच्यावर गुन्हा दाखल झाला, म्हणून तुम्ही 29 वर्षांनी कोकाटे साहेब तुम्ही दोषी ठरले. शिक्षापर्यंत शिक्षा झाली, कोर्टाने शिक्षा सुनावली. तुमच्या जागेवर जर काँग्रेसचा आमदार असता तर देवाभाऊनी 0 मिनिटात त्याची आमदारकी रद्द केली असती. पण तुम्ही दादाची माणसं आहे म्हणून तुमच्या आमदारकीला त्यांच्या सगळ्यांच्या हाताशी थरथर कापत होते. गोरगरिबांची घरं लुटणारे तुम्ही, तुम्ही शेतकऱ्यांप्रती असं बोलणार? माझ्या भावांनो, फक्त विचार करा, तुम्ही त्या पक्षाचे जरी असलात, एकदा तुमच्या मनाला हृदयाला विचारा हो, तो कोकाटे बरोबर बोललेत का ते? तुमच्या नेत्यापर्यंत पोचवायचं असेल तर विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत शेअर करा. वाटलं तर Santosh Shinde Sambhaji ब्रिगेड महाराष्ट्र हे फेसबुक पेज असेल किंवा Santosh Shinde हे प्रोफाईल फेसबुक पेज असेल, फॉलो करा. नाहीतर यूट्यूबला सगळ्या माझ्या चॅनलवर Santosh Shinde Official पासून सगळ्या बंडखोर नेतापर्यंत सगळ्यांवर लाईव्ह आहे मी आता, हे तेच बोलतोय. यांची हिंमत कशी काय होते? यांची हिंमत होण्यासाठी यांचं असं धाडस कसं काय वाढलं, हा माझा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. म्हणजे स्वतः चोर आहे, स्वतः चोरी केली आणि दुसऱ्या चांगल्या माणसाला म्हणतात चोरी कर, कारण चांगला राहून तुला काय मजा येणार नाही. म्हणजे ही ह्यांची वृत्ती. माफी कुणी मागितली कोकाटेंनी असं बोलल्यामुळं? भाजपवाल्यांनी. का? तर त्या भाजपवाल्यांना उद्या सत्तेमध्ये राहायचंय, ह्यांच्या सपोर्ट शिवाय ते राहू शकत नाही. बरे त्यांच्याकडे 136 कसं बसं करून जात असतील, 42 पर्यंत जाणार आहेत का? जातील. हे शिंदे साहेबांचा जाहीर पाठिंबा आहेच त्यांना. सत्तेमध्ये राहण्यासाठी ठीक आहे बाबा, त्या बावनकुळेंचा मोठेपणा असं म्हणू. अजित पवारांनी दिलगिरी व्यक्त करायला पाहिजे होती. माझं तर ह्याच्या पुढचं म्हणणं आहे, पण अगोदर मला ह्या नेत्यांच्या भूमिका सांगू द्या तुम्हाला की हीच मंडळी जर महाविकास आघाडीचा एखादा बोलला असता तर ते चंगू मंगू सहित वाघ वाघिणी सगळे सगळे असे बाहेर पडले असते आणि पार वाट लावली असती त्या महाविकास आघाडीचा जो कोणी बोलला असता, उद्धव ठाकरेंचा, शरद पवारांचा किंवा काँग्रेसचा, बापरे हे तुटून पडले असते. पण ह्यांचा माणूस असला की बोलत नाही. तो सदा खोतबी वगैरे ही जी त्यांच्याकडे असणारी लाचार मंडळी स्वतःला शेतकरी नेता म्हणून घेतात, आता सदा खोतला राग येणार नाही, लिहून ठेवा. महाविकास आघाडीचा जर बोलला असता सदा खोतनी त्याचे तर तोंडच उघडलं असतं. आणि तुम्हाला माहिती आहे एकदा तोंड उघडलं की ह्यांचं कसं असतं. मला फक्त एवढंच सांगायचंय, आपला तो बाब्या दुसऱ्याचं ते कार्ट, हे धंदे ह्या लोकांचे आहेत, म्हणून कुणी काही जरी बोललं तरी कोणाविषयी काही व्यक्त होत नाही. कोकाटे साहेब बडे नेते आहेत, कोकाटे साहेब मोठे नेते आहेत, महान नेते आहेत, त्यांच्याविषयी ते राज्याचे मंत्री आहेत, मी बोलणं योग्य नाही, पण माझा बाप शेतकरी, तुम्ही सगळी शेतकरी असाल किंवा शेतकऱ्यांची मुलं असाल, शेतकऱ्यांची केलेली चेष्टा तुम्हाला राग येणार का नाही? मला आला, मी नाही शांत बसलो. कमीत कमी तुम्ही हे व्हिडिओ तुमच्या तुमच्या ह्याच्यावर शेअर करून तरी त्यांच्या लोकांपर्यंत पोचवा की तुमचे किती लोक कपाळ करंटे आहेत. अहो माणिकराव कोकाटे, तुम्ही राष्ट्रवादीचे पुरोगामी म्हणून अजित पवारांसहित बोलायचे. अहो तुम्ही भाजप सोबत गेल्यानंतर तुम्ही त्या वक्फ बोर्डच्या दुरुस्ती विधेयकाला पाठिंबा दिला. कसलं तुमचं कशाचं पुरोगामित्व आहे? सगळं तुम्ही विचार तर तुम्हाला नाहीतच आहे मुळात, मी पहिल्यापासूनच सांगतोय. पण त्याच्यापेक्षा वाईट गोष्ट आहे, तुम्ही काल परवा 29 वर्षापूर्वी घरं तुम्ही लाटली, आता तर तुम्हाला जमिनीच मिळणार आहेत क्रीम एकदम सगळ्या वक्फ बोर्डाच्या. तुमच्याच हातात सत्तेच्या चाव्या असणार पुढचे 4-4.5 वर्ष. तुम्ही लुटून खालणार आहे सगळ्यांना, हे सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यासाठीच हा सगळा अट्टहास सुरू आहे. महत्वाच्या मुद्द्यावर येऊया, पण परत एकदा सर्वांना सप्रेम जय जाऊ जे उशिरा जॉईन झालेले आहेत. माणिकराव कोकाटेंनी शेतकऱ्यांचा जो अवमान केलाय, माणिकराव कोकाटे यांचा जाहीर निषेध करण्यासाठी हा संभाजी ब्रिगेडचा एक कार्यकर्ता म्हणून Santosh Shinde आपल्या समोर आहे. खरं तर राज्यातल्या तमाम शेतकऱ्यांच्या मनातली इच्छा सांगतो, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी अर्थात एकनाथ शिंदेंनी अजित पवारांकडून अपेक्षा नाही, त्यांचं नाव सुद्धा घेऊशी वाटत नाही. एकनाथ शिंदे साहेबांनी किंवा फडणवीस साहेबांनी या माणिकराव कोकाटेंची खरं तर हकालपट्टी करायला पाहिजे होती. त्यांचे जे जे प्रवक्ते बोललेले आहेत शिंदेचे शिरसाट बोलले किंवा फडणवीसांचे थेट प्रदेशाध्यक्षच बावनकुळे साहेब बोलले की शेतकऱ्यांचंच हित जपणारं हे सरकार आहे, आपलं सरकार म्हणतात. कसलं आपलं बिपलं, पैसे छापण्यासाठी ह्यांचं आपलं आहे, बाकी काय नाही. सरकारवर काय आलं की तुपलं म्हणतात, बाकी फायद्याचं असेल तर आपलं म्हणतात. काय केलं ह्याच प्रवक्त्यांनी? माणिकराव कोकाटेंना सुनावलं, असं बोलायला नाही पाहिजे, शेतकऱ्यांचा सन्मान केला पाहिजे. ठीक आहे, अजित पवारांनी सांगितलं तिजोरीत पैसा नाही, मग लाडक्या बहिणीला कुठून येतो? कशा पद्धतीनं तुम्ही तर अट्टाहास करता? म्हणून अजित पवार माणिकराव कोकाटेंना विचारणार नाही, त्यांचा कान धरणार नाहीत आणि त्यांच्यावर कारवाई तर सोडून द्या. धनंजय मुंडेवर केली, अहो विष्णू चाटेवर केली नाही, वाल्मिक कराडवर केली नाही, त्यांच्या पक्षाचे असताना सुद्धा उलट त्यांना सपोर्ट केला असेल, मला माहित नाही, मी नव्हतो ह्यांचे काय सपोर्ट आहेत का ते बघायला. ते अजित पवार काय करणार आहेत कोकाटेंचं? काही सुद्धा नाही. हेच अजित पवार 4च दिवसापूर्वी एका जाहीर कार्यक्रमामध्ये सांगितलं की जबाबदारीनं बोला, प्रवक्त्यांनी, नेत्यांनी आणि मंत्र्यांनी काय करा, कुणाची बी आबरू काढा. म्हणजे भरलेल्या धरणात मुतण्याचा प्रकार आहे हा, असं वाचाळवीरांनी बोलणं म्हणजे. आणि त्यांना त्यांची नेते पाठीशी घालणार, याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काय असू शकतं बांधवांनो? म्हणजे एक गोष्ट लक्षात आली की हे कुणाचेच नाहीत. मग माझ्या मुख्य मुद्द्याचा विषय आहे, शेवटचा माझा जो मुद्दा आहे, मग मुख्यमंत्री या कोकाटेंना मंत्रिपदावरून यांची का हकलपट्टी करत नाहीत? का ह्यांचं लांगुल चालन केलं जातं? सगळे एका माळेचे मणी आहेत म्हणून. कदाचित सरकार माणिकराव कोकाटेंना वाचवते, पण माणिकराव कोकाटे शेतकऱ्यांना वाचवू शकत नाहीत, हे लक्षात घ्या. दिसला का तुम्हाला राज्याचा कृषी मंत्री किंवा 2 उपमुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्री महोदय बांधावर गेलेले शेतकऱ्यांचं किती नुकसान झालंय? काल परवा अवकाळी जो पाऊस पडला, शेतकऱ्यांनी फळबागा केलेल्या आहेत, द्राक्ष लावलेली आहेत, जे रबीचं पीक असेल ते असेल, पपईच्या बागा तर डायरेक्ट झाडच मोडून पडले, मोठे मोठे पपाया होत्या, सगळ्या जमिनीवर पडल्या. 5-5, 7-7, 8-8 लाख रुपये लोकांनी खर्च केलेले आहेत. त्यांना त्याचं खरं तर उत्पन्न मिळालं पाहिजे होतं, तरी सुद्धा त्यांना ते मिळालेलं नाही. पाऊस आला आणि हाताला जे पीक आलेलं आहे, पैसेच मिळणार आहेत 2-4 दिवसामध्ये, 8 दिवसामध्ये, 15 दिवसामध्ये, सगळं जमीनदोस्त झालं. खरं तर जे जे पदावर बसतात, कुठलंही साधा शिपाई सुद्धा एका पदावर आहे, प्रशासनातला प्रत्येक माणूस, शासनातला किंवा सरकारमधला नेत्यां पुढाऱ्यांमधला, प्रत्येकाला लाज वाटली पाहिजे. इतकी दुर्दैवी घटना शेतकऱ्यांच्या आयुष्यात घडली. शेतकरी दुःखी आहे, तणावग्रस्त आहे, फ्रस्ट्रेशनमध्ये आहे. कोणीच काही टोकाचं पाऊल उचललं नाही. हात जोडून माझी तर विनंतीच असेल, पण एवढी सगळी त्याच्यावर वाईट अवस्था परिस्थिती असताना राज्याचे कृषी मंत्री त्याचे शेतकऱ्याची चेष्टा करत असतील, हे माणसं आहेत की जनावर आहेत? यांना काय अधिकार आहे महाराष्ट्राच्या समाजकारणात राजकारणाबद्दल खरं तर भाग घ्यायचा सुद्धा नाही. कमवून ठेवलंय फक्त राखण बसा त्या पैशाला, एवढीच अवस्था, हीच परिस्थिती असं मला ठामपणे म्हणावं लागेल. म्हणून मुख्यमंत्री महोदय, शेवटच्या 1-1.5 मिनिटामध्ये जाता जाताना माझी जी प्रमुख भूमिका आहे ते महाराष्ट्रासमोर ठेवायची आहे मला. मित्रांनो, फक्त एवढीच विनंती आहे, जे जे सत्ताधाऱ्यांच्या आसपास असतील, नेत्यांच्या, जे शरद पवारांपर्यंत कुणी असेल, बावनकुळे किंवा देवेंद्र फडणवीसांपर्यंत कुणी असेल किंवा एकनाथ शिंदे साहेबांपर्यंत त्यांचा गुजवून कोणी कार्यकर्ता असेल, हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत शेअर करा किंवा कॉपी करून लिंक पाठवा. जमलं तर तुम्ही फॉलो करा, सबस्क्राईब करा, संपर्कात राहा. मला एकच प्रश्न आहे, जे सरकार शेतकऱ्यांच्या बाजूने उभं राहू शकत नाही, जे पिकाला हमी भाव देऊ शकत नाही, जे शेतकऱ्यांच्या आयुष्यात चांगले दिवस आणू शकत नाही, शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करण्याची ह्यांची सगळ्यांची भूमिका आहे. आणि हे सगळे वाचाळवीर त्यांच्या शब्दातून घाणेरडं ओकत बसतात. वाचाळवीरांची सरकार नसबंदी करणार आहे की नाही, हे किती दिवस विष कालवत राहणार आहेत हे लोक? 100% वाचाळवीरांची नसबंदी झाल्याशिवाय वैचारिक म्हणतोय मी, हे सुधारणार नाहीत, जागेवर येणार नाहीत. आणि यांची घाणेरडी मानसिकता सुद्धा जे महाराष्ट्राच्या समोर आली ती मानसिकताच ठेचली जाणार नाही, हे फक्त लक्षात ठेवा. म्हणून मी म्हणालो, माणिकराव कोकाटेंना अजित पवार पाठीशी घालणार आहेत का? 100% घालणार आहेत.
जर त्यांचा राजीनामाच घ्यायचा असता तर मागं त्यांना जी शिक्षा झाली त्याच वेळेस अजित पवारांनी राजीनामा घेतला असता. पळवाट शोधतायत आणि मॅनेज करू पाहतायत. सत्तेमध्ये असल्यामुळे सगळ्यांना मॅनेज करता येतं हे त्यांना माहिती आहे. बदनामी करून तुम्ही जर सन्मानाने जगत असाल तर तुम्हाला उत्तर द्यावं लागेल. महाराष्ट्र तर खपवून घेणार नाही. म्हणून म्हणतोय, स्वच्छ मोठ्या मनाने अजित पवारांनी त्यांच्या मंत्र्याला, खरं तर ते 1.5 दिवसाचा गणपती असतो तेवढ्याच दिवस ह्यांनी राहावं असं मला वाटतं. म्हणजे ह्यांची इतकी म्हणजे मानसिकता आहे की ह्यांना कशा पद्धतीनं ही लोक काय करू शकतात. अशांचा या माध्यमातून जाहीर निषेध करतो. आणि मंत्रिपदावरून या माणसाची हकालपट्टी करून काय असतं सामान्य माणसाचं जीवन हे खरं तर त्यांना दाखवून दिलं पाहिजे, एवढंच माफक अपेक्षा आहे. माझी काय कोणाची भावना दुखवायची अजिबात इच्छा नव्हती. उर्वरित महाराष्ट्राच्या भावनाच ह्या लोकांनी जर दुखावल्या असतील तर आपण फक्त मांडण्याचा प्रयत्न करतो, एवढीच माफक अपेक्षा आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. फक्त शेअर करा आणि फॉलो सबस्क्राईब करा. धन्यवाद.